गोंदिया जिल्ह्यात पोलिसांनी चोरीला गेलेले 50 मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर परत केले. तर मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी देखील पोलिसांचे आभार मानले. गोंदिया जिल्ह्यात बस स्थानक, आठवडी बाजार तसेच रुग्णालयातून, रेल्वे स्थानकातून मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे झाली असताना पोलिसांनी देखील यावर आळा घालण्यासाठी सायबर सेलची मदत घेत चोरीला गेलेले मोबाईल शोधून काढत नागरिकांना आज अक्षय तृतीयेच्या औचित्य साधून परत केले आहे. तर यात Samsung, Vivo, OnePlus, Oppo, Apple यासारख्या महागड्या मोबाईलवर देखील चोरट्यांनी डल्ला मारला असता पोलिसांनी हे मोबाईल शोधून काढत नागरिकांना परत केले आहे.
आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि या चांगल्या मुहूर्तावर आपण 50 मोबाईल रिकवर करून आपल्या शहर पोलीस स्टेशनने ते सर्व जे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते किंवा चोरीस गेले होते त्या सर्वांना बोलवून आज चांगल्या मुहूर्तावरती सर्व मोबाईल त्यांना परत दिलेले आहेत. ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. मी सर्व शहर पोलीस स्टेशनच्या टीमचे, सर्व आमच्या DB टीमचे, सर्व पोलीस स्टेशनच्या स्टाफचे अभिनंदन करते.
ज्या लोकांचे मोबाईल हरवले असतील त्या लोकांना आपण काय आवाहन करणार परत मिळवून घेण्यासाठी? ज्यांचे मोबाईल हरवले असतील आणि असे लोक तक्रार देत नाही त्यांच्यासाठी काय आवाहन करणार आपण?
मी असं सांगू इच्छिते की ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत त्यांनी नक्कीच पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि आपली तक्रार द्यावी. पोलीस नक्कीच आपल्या आता एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे की आपल्याला मोबाईल रिकव्हरीसाठी बरेचसे मार्ग असतात, त्यानुसार आपण त्याचा वापर करून बरेचसे मोबाईल रिकवर करतो. त्यामुळे पोलिसांवर विश्वास ठेवून लोकांनी आपल्या तक्रारी दिल्या पाहिजे, हेच मी सांगू इच्छिते.
Thank you.
यांच्याबद्दल साधा खूप अभिनंदन म्हणतो त्यांना की त्यांनी आपलं एवढं महंगा मोबाईल आपल्याला मिळवून दिलं. अतोनात कष्ट करून त्यांनी हे वस्तू आपल्याजवळ आपल्याला आणून दिली आणि आज एवढ्या चांगल्या दिवशी ते आपल्याला मिळत आहे, त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप अभिनंदन.
जे लोक मोबाईल हरवतात, तक्रार करत नाही, अशा लोकांना आपण काय सांगाल?
दादा, माझं एक म्हणणं हे येणार त्याच्यामध्ये का आपल्यासोबत काही गलत झाला, मोबाईल आपला गेला आहे, तर आपला काम आहे तक्रार करणे. आणि विशेष करून मी जे गोंदिया सिटीचे ठाणेदार साहेब आहेत, सूर्यवंशी साहेब, यांचा खूप खूप अभिनंदन करतो, कारण की ते जे प्रकारची सेवा देत आहेत, तसेच गोंदियाची जे DB team आहे, बाकी पूर्ण गोंदियाचा स्टाफ सिटीचा एवढे चांगले काम करत आहेत का ज्याच्यामुळे गोंदिया शहरामध्ये वाढत्या क्राईमवर थोडा वचक बसत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.